मंडळी, चला तर आपण आज जाऊया चढणीचे मासे पकडायला.
चला तर. बेगिना.
मासे पकडताना काय अनुभव आला आणि काय मिळालं हे तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे, तर व्हिडिओ नक्की बघा.
गपचूप मार मार मार. ह्यो बघ, ह्यो बघ, ह्यो बघ, मार. ह्यो बघ, ह्यो बघ, ह्यो बघ. हा तो बघ. ह्यो बघ, ह्यो बघ, ह्यो बघ. गेलो तो. मार मार. तो बघ, त्या कोपऱ्यात उडालो तो बघ.
पुन्हा गेलो.
खडे.
वर गेलो तो. वरते पळतो, वरते पळतो.
चढणीचे मासे काय आपल्या नशिबात नव्हते, त्यामुळे आपल्याला एकही मासा मिळाला नाही. बाजारात जाऊन आपण पापलेटचा भाव विचारला, 1200 रुपये. तिथून आपण निघालो. छोटे मासे विक्रेता यांच्याकडून छोटे मासे आणि बांगडे घेऊन आपण चढणीच्या माशांचा आनंद घेतला.
बरी त्यांची चटणी बरी.
हे बघा बांगडे आणि ते लहान मासे म्हणजे एरडा नावाचं त्या माशाचं नाव आहे.
आता मासे झाले ना कमी.
मग आता कमी म्हणजे काय आला?
आता बोटी जावची नाही.
चढणीचे मासे काय मिळाले नाही म्हणून बाजारात गेलो.
हे बांगडे दिसतले त्यांका.
पापलेटचा भाव विचारला, 1200 रुपये. मग न घेता आम्ही एरडा आणि बांगडे हे मासे घेऊन घरी आलो. तर अशी झाली आमची फजेती.
ह्याचा डवसा म्हणतो ते का असा धरायचा असं.
व्हिडिओ नक्की बघा. आणि आपल्याला जंगलातील रानमेवा म्हणजे ढवसा, ह्याच्या बिया आपण खायच्या असतात, ते आपल्याला मिळालं आहे. हे बघा, ऑरेंज कलरचं फळ असतं आणि त्यातल्या बिया पण ऑरेंज असतात, आतून खूप गोड असतं. चॅनलला सबस्क्राईब करा.